धाराशिव मतदारसंघामध्ये बोला तुळजापूर तालुक्यामधील आमचे देवराज मित्रमंडळ सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांच्यासोबत आजच्या या निवडणुकीसाठी अगदी सज्जपणे उभे राहिले राहिलेले आहे आणि या पुढे राहणार आहे उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुळजापूर तालुक्यातून भरघोस मतदान आम्ही देणार आहोत याची आज या ठिकाणी खात्री देतो आहे आणि आज, आज या ठिकाणी आपलं सर्वांना मी सांगत आहे की आपलं चिन्ह हे घड्याळ चिन्ह आहे या घड्या सर्व मित्र सर्व कार्यकर्त्यांनी शिक्का मारावं बटन दाबाव आज आपले नेते तानाजीराव सावंत साहेब यांच्या आशीर्वादाने आपल्या तालुक्यातील सर्व कामे त्यांनी आजपर्यंत पूर्ण केले आहेत त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना मतदान करावं आज सर्वांना मी विनंती करतो साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी पाठोमध्ये ठरलेलं आहे घ्या गर, घड्याळ्या सर्व मतदारांनी मतदान करावे ही विनंती